तर आज आपण शिकूया लेझर कटिंगचं जे हेड आहे ते कसं मेंटेन ठेवावे. तर आपल्याकडे समोर दिसतंय आपण ते लेझर कटिंगचं हेड आहे. तर त्यामध्ये आपल्याला मेंटेनन्स ठेवण्यासाठी आपल्याला नोझल आहे, लेन्स आहे, त्यावरील सेन्सर, साईडने दोन सेन्सर आहेत, तर पलीकडच्या साईडला पण एक सेन्सर आहे. आपण पहिल्यांदा आपण स नोझल व्यवस्थित पाहूया. पण जे नोझल पाहत आहे तर ते नोझल मी काढून घेत आहे. तर ते नोझल आपल्याला मेंटेनन्स पण ठेवला पाहिजे त्या नोझलचा. तर माझ्या हातात आहे एक दोन नोझल घेतो मी, त्यामध्ये एक डबलचं नोझल आहे आणि एक सिंगलचं नोझल आहे. तर माझ्या राईट साईडला लेफ्ट साईडला जे नोझल आहे ते डबलचं आहे आणि राईट साईडला आहे ते सिंगलचं आहे. डबलचं नोझल आपण अशा पद्धतीत ओळखू शकतो की ज्या नोझलमध्ये डबल नोझल आहे त्याच्यामध्ये, तर ते डबलचं आहे आणि जे जे नोझल सिंगल आहे त्यामध्ये काहीच नाही आहे, फक्त एकच होल दिसते. तर आपण डबलचं नोझल आपण एम एस सी आरमध्ये आपण ते चालू शकतो आणि सिंगलचं जे नोझल आहे ते आपण एस एस कटिंगला वापरू शकतो. आणि नोझल मेंटेनन्स असा ठेवायचा की कटिंग करताना प्लेटला कटिंग जे कटिंग करताना नोझल हाईट जी आपल्याला मेंटेनन्स ठेवावी लागेल, जेणेकरून आपलं नोझल प्लेटला घासलं नाही पाहिजे, जेणेकरून ते नोझल खराब होऊ शकतं. खराब झाल्यानंतर आपली कटिंग खराब होऊ शकते, होल डॅमेज होऊ शकतात. त्यानंतर आपल्याकडे आहे लेन्स. लेन्स मी ऑन ओपन करीत आहे, तर लेन्स मी काढत आहे. जी समोर हेडला जी ग्रीन पट्टी आहे तिला त्यामध्ये आपली एक फोर पॉईंट वनची एक लेन्स राहते, ती वेळोवेळी आपण चेक करावी कटिंगच्या वेळी. लेन्स चेक करताना आपण पाहूया की त्या लेन्सवर कसलाही डाग, कसलाही कचरा कचरा वगैरे त्या लेन्सवर पडला नाही पाहिजे, जेणेकरून काय होईल की ती लेन्स जर वरती जर कचरा असेल या डॉट असेल तर ती लेन्स खराब आहे, ती कटिंग खराब करू शकते. लेन्स आपल्याला पूर्णपणे क्लीन पाहिजे, त्याच्यावरती कसलाही डाग वगैरे कसलाही चालत नाही, जेणेकरून आपली कटिंग व्यवस्थित होईल.
पुन्हा आपण ती लेन्स जशा पद्धतीत काढली तशा पद्धतीत आपण लावून देणे. ग्रीन प पट्टी आहे ती व्यवस्थित परत पुन्हा ती की करून बंद करून ठेवणे. आणि साईडला जे सेन्सर आहेत ते चालू चालू आहेत का ते पण चेक करणे. वरती जे वायरिंग आहे ते पण चेक करणे. सकाळी आल्यानंतर या संध्याकाळी जा जाण्यानंतर लेझर बंद करताना, ऑफ करताना लेझर हेडचा मेंटेनन्स झाला पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे त्याची. अशा पद्धतीत आपण हेडचं मेंटेनन्स ठेवलं पाहिजे.